नमस्कार, मी वैभव पालवे PRAJASANWADमध्ये आपलं स्वागत करतो. वाडा नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या वतीने उमे नगराध्यक्षपद आणि नगरसेवकांच्या उमेदवाऱ्या दाखल करण्यात आलेल्या आहेत. या संदर्भामध्ये आपल्याशी बोलण्यासाठी आहेत उमेदवार आणि या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष जयेश शेलार आहेत. प्रथम त्यांना मी पहिल्यांदा विचारतोय की या निवडणुकीमध्ये आपण किती उमेदवार उभे केलेत आणि या संदर्भात पक्षाची आता नेमकी भूमिका काय असणार आहे?
आतापर्यंत नग नगरसेवक पदासाठी आम्ही नऊ नऊ उमेदवारांचं नामनिर्देशन पत्र भरलेलं आहे आणि त्याचप्रमाणे नगराध्यक्ष पदासाठी दोन उमेदवार आम्ही भरतोय. त्यापैकी एक उमेदवार आपल्या रिद्धी भोईर आपल्या सो समोर आहेत आणि अजून एक उमेदवार आमचे उमेदवारी अर्ज भरत आहेत. अशा प्रकारचे सांगितल्याप्रमाणे आम्ही पूर्णपणे तयारी नगरपंचायत लढण्यासाठी केलेली आहे. आणि एक जाणीवपूर्वक गोष्ट सांगेन की अतिशय चांगले अभ्यासू आणि उच्च शिक्षित उमेदवार आम्ही निवडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याचंच एक ज्वलंत उरा उदाहरण म्हणजे या ठिकाणी I T engineer अस असणारे अझर शेख हे आपल्या समोर आहेत आणि अशा प्रकारचे चांगले उमेदवार देण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या राष्ट्रवादीकडून के केलेला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या निवडणुकीत पहिल्यांदा आपण स्वतंत्रपणे निवडणूक लढण्याचा प्रयत्न करताय, तर ही निवडणूक कोणकोणत्या मुद्द्यांवरती आपण लढणार आहात?
आता बघा, वाडा नगरपंचायतमध्ये गेल्या सात वर्षामध्ये आपण बघितलं तर सर्वच पक्ष हे सत्तेत होते, मात्र राष्ट्रवादी सुरुवात आता शून्यापासून आहे. आमचा एकही प्रतिनिधी या अगोदर नव्हता. त्यामुळे खऱ्या अर्थाने नवा पर्याय जर असेल तो राष्ट्रवादी काँग्रेस आहे. आणि या वाडा शहराच्या सगळ्या ज्या गरजा आहेत किंवा ज्या मूलभूत विकासाच्या गोष्टी आहेत ते करण्याचा प्रयत्न करू, कारण सर्वच पक्ष हे सत्तेत होते, मात्र आमची सुरुवात नव्याने असेल.
आपलं नाव सांगा आणि आपण एक उच्च शिक्षित उमेदवार म्हणून या निवडणुकीत पुढे येत आहात, तर समाज म्हणजे मतदारांपुढे काय भूमिका घेऊन आपण जाणार आहात?
सर्वप्रथम नमस्कार. माझं नाव अझर इरफान शेख. मी आपल्या या वाडा गावातील रहिवासी. माझं शिक्षण आहे I T engineer from Pune University आणि एक उस उच्च शिक्षित तरुण आणि सर्वप्रथम या गावाचा एक युवा तरुण म्हणून या निवडणुकीमध्ये मी उतरलो आहे. ज्या पक्षाने, ज्या नेत्यांनी मला माझ्यावर विश्वास ठेवला ते म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार, आमच्या पक्षाचे पदाधिकारी आणि माननीय दरोडा साहेबांचे पी ए रोहिदास शेलार साहेब, तसेच तालुका प्रमुख जयेशजी शेलार साहेब, या सर्वांनी माझ्यावर विश्वास ठेवला. या निवडणुकीमध्ये मला वार्ड क्रमांक तेरामधून जिकडे ओबीसी प्रवर्ग आहे तिकडून मला अधिकृत उमेदवारी दिली, त्याच्यासाठी मी त्यांचा ऋणी आहे, धन्यवाद व्यक्त करतो. आणि आपल्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्व वाडेकरांना एक साथ घालू इच्छितो.
की बघा, लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव म्हणजे निवडणूक. आज ही निवडणूक पाच वर्षापेक्षा जास्त कालावधी निघून गेला, आज ही निवडणूक लागते. या निवडणुकीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी तुम्हाला संविधानाची आणि निवडणुकीची आणि मताची जी ताकद दिलेली आहे, या मतामध्ये खूप ताकद आहे परिवर्तनाची. मला माहीत आहे, मी वाडेकर आहे, वाड्याचा रहिवासी आहे. आजही या शहरामध्ये एक नाही तर अनेक प्रश्न असे आहेत की त्याची उत्तरं अजूनपर्यंत भेटलेली नाही. आणि अजून खोलात सांगायचं झाला तर बरेचसे असे प्रश्न आहेत जे सुटू शकले असते, पण कुठेतरी ते आमच्या प्रतिनिधींना ते पोचवता आले नाही किंवा त्याच्यावर काम करता आलं नाही. मी आज सांगू इच्छितो रोहिदास शेलार साहेबांच्या माध्यमातून, जयेशजी शेलार साहेबांच्या माध्यमातून आणि आणि सन्माननीय अजितदादा पवार यांच्या माध्यमातून का आमचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जे हे निवडणूक लढवतोय, हे पूर्ण ताकदीने निवडणूक लढवतोय. राजकारण हे फक्त राजकारण नाही, तर ते समाजसेवेचं एक साधन आहे आणि या गावाची आम्हाला सेवा करायची आहे. या गावातील प्रत्येक नागरिकाला आम्हाला हक्क द्यायचा आहे, प्रत्येक महिलेला आम्हाला पायावर उभा करायचा आहे, प्रत्येक युवाला रोजगार, सुशिक्षितांचे प्रश्न असतील, महिलांचे प्रश्न असतील, परत वृद्ध माणसांचे प्रश्न असतील, ते प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही काम करणार आहोत. आपल्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये एक चांगला रिझल्ट आम्ही देण्याचा प्रयत्न करू आणि एक पक्ष म्हणून संघटित होऊन काम करणार आहेत.